नमस्कार.
नमस्कार.
मला असं वाटतंय की इथे सगळ्यांची एक्झाम चालू आहेत आणि एवढे एवढे सगळेजण सिरियस होऊन बसले आहेत, त्यासाठी जोराने एकदा टाळ्या आणि सगळ्यांनी करायला पाहिजे. आपण काहीतरी शिकायला आलेलो आहे तिथे. तुम्ही एवढे सिरियस बसले, समोरच्या सरांनी काय सांगितलं, जर समोरून रिस्पॉन्स भेटेल तर ट्रेनिंग देणाऱ्याला पण मजा येईल आणि तो पण आनंदाने ट्रेनिंग देऊ शकतात सर, बरोबर? आणि शिकण्यासारखं तर खूप काही मिळालंय सर. माझे एज्युकेशन, आपण स्कूल कॉलेजमध्ये जे एज्युकेशन घेतो ना, त्यात पण आपल्याला नाही शिकायला भेटत. काही पॉईंट्स असे असतात की अशा ट्रेनिंगद्वारे आपल्याला घ्यायला भेटतात. आणि व्यसनाचे प्रकार हे मला जे काल मी पाहिले, विक्स म्हटलं, विक्स व्यसन, ते मी फर्स्ट टाइम ऐकलं आणि मी शॉक झाली. असे काही गोष्टी आहेत की ज्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. आणि मला नामदेव सरांनी, माने सरांनी सांगितलं की मॅम, तुम्ही फक्त एकदा या. मी काहीच माहित नाही, मला प्रोडक्ट विषयी माहीत नव्हतं, आपल्या संस्थेविषयी काही माहीत नव्हतं. फक्त सरांच्या एका कॉलवरती मी इथपर्यंत पोहोचली आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तर म्हणते 10 किंवा 25,000 दिल्यावर पण असे सेशन आपल्याला अटेंड करायला भेटणार नाही. हे तर आपल्याला फ्रीमध्ये भेटतंय आणि आपण त्याचा आनंद घेतला पाहिजे. जे काही सुप्त गुण असतात ते आपल्या बाहेर काढले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, स्वार्थ आणि परमात्मा हे दोघं साध्य या कार्याद्वारे होत आहेत. तर याच्यासाठी मला तरी वाटतं, मी तर आज एकटी आलेली आहे, पण नेक्स्ट टाइम नक्कीच माझ्या 4 किंवा 5-10 मैत्रिणींना माझ्या सोबत आणेल. आणि जसं सरांनी सांगितलं, स्त्रियांसाठी खूप चांगलं काम आहे. कोण म्हणतं गृहिणी काही नाही करू शकत. मी गृहिणी असल्यावर मी एक आई पण आहे. माझे दोन लहान लहान पिल्लू सोडून मी 2 दिवसापासून इकडे आलेली आहे. मला खूप काही करायचे, माझे ड्रीम्स खूप मोठे आहे. मला मंथली 2 लाख 2 लाख रुपये कमवायचे, असे माझे ड्रीम्स आहेत. मी असं म्हणत नाही की मला फक्त समाजसेवा करायची नाही, मला समाजसेवा करण्याबरोबर माझे ड्रीम्स पण मला कम्प्लीट करायचे. आणि माझं असं आहे की मी माझ्या स्वतःच्या याच्यावर माझे ड्रीम्स, मला हजबंड आपली इच्छा पूर्ण करतातच. त्यांना जर सांगितलं या वस्तूवरती बोट ठेवला तर हजबंड आणून देणारच, पण स्वतः काय करू शकतो आपण? आणि कुठेतरी एज्युकेशन केल्यानंतर आपण गव्हर्नमेंट जॉबसाठी खूप ट्राय करत असतो, पण त्यात आपण सक्सेस होत नसतो. Exam, exam, exam. मी पण आतापर्यंत 10 वर्षापासून गव्हर्नमेंटची एक्झाम देऊन देऊन थकली. तर मला आता कुठेतरी असं वाटतं की बिझनेसमध्ये मला सक्सेस व्हायचंय आणि उंचावरती जायचंय. माझ्या नावाने मला ओळखलं पाहिजे लोकांनी. वडिलांच्या नावाने आतापर्यंत ओळखत आले, त्यानंतर लग्न झाल्यानंतर मिस्टरांच्या नावाने आपल्याला ओळखतात. आपली स्वतःची ओळख आपण कधी निर्माण करू शकू? स्त्री आहे म्हणून घरातच बसून राहायचं असं कोणी सांगितलं? घरात बसून पण मी लाख रुपये कमवणार हे माझं ड्रीम आजपासून मी नक्की केलेलं आहे या समर्थ फाउंडेशनच्या द्वारे. फोनवर, मोबाईलवरती आपण खूप काही करू शकतो. कोण म्हणतं मोबाईल, मी मोबाईलवरती घरी बसले 3,000 2,000 रुपये रोज कमवते सर. माझा ज्वेलरीचा पण बिझनेस आहे, माझा साड्यांचा पण बिझनेस आहे. मी प्रायमरीला टीचर म्हणून पण जॉब करते. विथ मी माझ्या मुलांना घरी सांभाळते. माझा लेडीज वेअरचा शॉप आहे. कोण म्हणतं की लेडीजच सगळं काही? आपल्यामध्ये फक्त सेल्फ कॉन्फिडन्स खूप महत्वाचा आहे. आणि मी इथून पुढे एवढे बिझनेस केला तर मी ते स्टॉप पण नाही करणार, पण माझा जो उरलेला वेळ आहे तो मी समर्थ फाउंडेशनला नक्कीच देणार आहे. Thank you so much sir.
धन्यवाद.